सागरनं म्हणलं की सकाळी जा दाजी, नको जाऊ म्हणून थांबलो. मग काय चालू आहे पूजा गाडीची ती कर की.
चालू.
गाडी लावली आम्ही असं लाईनीनं. इथं त्यांनी ते ट्रॅक्टर आणलंय ना आणि ते पाठीमागटलं फवारणीसाठी तो यंत्र, त्याला काय म्हणतात र स- सागर? बुलोर. बरं, नाव तर चांगलं ठेवलंय बाबा. हार वगैरे आम्ही सागर गेलता धाराशिवला तेव्हाच मागवलं होतं मी पण आपल्यासाठी, पण त्यांना आणलंय. मग लाईनीनंच लावल्यात आणि पूजा करायची आता. ही त्यांची जुनी गाडी पहिली, ती आपले रोहन बसलेलं आणि हे त्यांनी आता घेतलेलं. आणि ही ल विद्याला म्हणजे सागरच्या लग्नात त्याला दिलेली ही गाडी. हम्म. याला नाही आणला काय रे हार? युनिकॉर्न गाडी आहे. आणि तिकडं हे ते अं, साडू माझा, त्याची गाडी. तो जागा वेगळा उलटच तिकडं एकट्यानं लावलंय तिकडं.
गाडीवर येत नाही, बाणाजीवर कुठनं काय लावायचं?
असू दे, कुठं तर करायचे. करा चालू. हा पेढा आणलाय ना?
हे काय नारळ आणलंय?
अरे नारळ तर असतेच, पण गोड रे बाबा.
आणलंय रे बाबा.
घे की तिथं दगड समोर अमोल, तिथं उचल, जवळ घे ना तो
नाही दगड आहेत ते पुढ्या फोडते नारळ.
मी फोडता नारळ मी.
तिथं.
दाजी मार पूजा तो फरक कोण मार मग मारे निकळे.
हो चालूच आहे की.
या मग मेकअप किती कावर,
इकडनं पूर्ण एक जायचं.
फोट असू दे तुझं.
मग मेकअप किती कावर. यो
कोणाच्या बायकोनं उपवास धरला? तुझ्या? आ- हाय कुठं ती अजून जन्मली नसेल. अरे हा दिसतंय ना हो इकडून.
एवढे
शूटिंग कर रोज रोज.
गाडी चालू कर रे.
उद्या दाजी
दाजी दाजी माणसानं फिरमत.
मग खिचडा काय काय?
I mummy देतो रे.
खिचडा कोणती काय मग? माझ्या बायकोनं
जायला असं पळत पळत पलीकडं.
ए बुढ्या बाहेर हो, त्या फुटू फुटून एकदम छिदा बरं हो होता.
हा चला नाही.
काय करायला रे तू अजून सागर?
तू कर ना खिची.
हा ये.
आई एवढे अंग आया. पप्पा आई पप्पा देतो मग फोटो.
त्या ह्या चौघी बहिणी आणि त्यांची वहिनी ती विद्या, पाच जणी मिळून त्या पूजा करतात.
थांब रे. चार्ज चार्ज सत्य आई.
पहिला नंबर, पहिला नंबर कोण आहे रे ती?
पूजा.
मी केली पहिल्यांदा.
पेला पण मम्मी उठ पहिला मी दुसरा आहे तिसरा.
होय, तुझी गाडी आहे म्हणून तू पहिला गेली. <laughs> चौथी आणि पाचवी पलीकडे आहे त्या.
फोटो.
बरोबर ते काय कर
आम्ही काळे आता आम्ही अंधारात.
फोटो ते तिकडून काढ ना आम्हाला, तिकडं जा.
थांबा बॅटरी
काढून पूजा करून.
आणि गाडी जर उतर सब गाडी शेज ना लोक सध्या स्टेटस.
गाडी.
हा.
काय भारी आम्हाला काय बी कर चढा.
तिकडं चढत नाही म्हणतोय
थोड हेटा
हा
ना तो.
चढत एवढी
તમારે બેરલે सब दर्द असेल पसा.
सासरा म्हणतोय माझा तिकडं गाडी सगळ्या मिळून लावायची.
तर आहे.
तू
एवढी त्या
बरोबर आहे सब गाडी बरोबर सब जावा.
दिसती ना हो, चालूच आहे व्हिडिओ फोटो.
कोणीतरी काढा मार फोटो.
ह्यो आर्यन काढतोय, आर्यन तिकडे जा,
बोलतो यावं फोटो
मार बी राहते.
त्रिशाचा फोटो काढ.
का फोटो तुझा कट कट कर ना को फोटो राहते नाही ते उतरा.
<clears throat> आपली चिमणी बघा, हाय कर,
हाय आवड हो ना बाई वा.
लव यू कर, लव you
हा
लव यू कर की, लव यू.
काय तू आता गाडी सम हे कर, उचा पूजा कर, उन्हा पूजा कर.
दिसली का काय ती?
हाय
अगं दे की पूजा दुसऱ्यांना.
हा दुसऱ्या कांदा
काय म्हणत्या गोळा हमलं काय
बोला का मारला.
सकाळी लवकर जावा म्हणायला लागलं सागर, मग थांबलो आम्ही, सकाळी लवकर निघू कारण कामाला पण जायचंय ना.
बघा खीर खायला आले.
आधीच पाऊस होता चालू म्हणून आपण बसूनच होतो.
अरे एवढ्या
ज्येष्ठ बाबा कुकुर आपण बस मा स्वस्त काढे.
आते काय तो हळू कार मुलीचे
थोडे
तो काढतोय की तिकडं आर्यन फोटो
ते मासा एवढी देख. आबू खिचरा बाबा फुटू तुम्ही खेळ
आ
सर तू बघ रे
खतम, खेळ खतम. मीठे में का गोगली सुद्धा
थोडा लार सर काय रे तू थोडा लार. अरे
रिअल छोड पण.
अबे से भाया
रिअल.
वो का रेल रे तुला काही
आता हे व्हिडिओ अपलोडच होणार आहे, सोड म्हणजे काय.
पाच वाजले होत नाही बस.
बरोबर.
हा सरक, next, come on next, चला पटा पटा पटा.
हा next next एवढी देखो तो उभं तू एवढी उभं नाही तू तार फोटो करणी को
बना हा मार खिचरायचं आणि खीर समजे को आमले
कोई उभं रस्ता आता इधर मामी ये ये सांगे
काढा आल्या.
तो माझा काढतोय, हा त्याचा काढतोय आणि मी सगळ्यांचा काढतोय, असं झालंय. तिकडून एक मोबाईल माझ्याकडे फिरवतोय.
आई गोगली बी हे जाव सात जण हे जाता
हा की मी तुला
अगं सर कमॉन नेक्स्ट.
ए गुजे माऊ, गुजे माऊ, ए गुजे माऊ
हमेर कार आई तर कार
कोण
गाडी कोको कतला गाडी मिली
बना दिशा एवढी देख.
हो
ने कोको कतला गाडी मिली तो
दोन तीन चार पाच सहा सातवी त्या पुरीला करायला लावा की, मग सात जणी होत्यात बारकीला.
तोर कत्ता करे बाबा ये वसो ये मळच ना आहे तर ठीक आहे वसो यार बाबा
त्या
अंग वगैरे थोडा पोरा
ठीक आहे बारीक बारीक मळच ना दस दस रुपया मळते ना बाबा.
दिसतंय ना र तुझ्या मोबाईल मध्ये.
गाडी कन जोडले पूजा
गाडी काय काय
करे हानसू द्या
पूजा तिच्या
हा
पप्पा, पप्पा एवढी देख, एवढी देख नी,
मम्मीला कलीबाई म्हणते, तिची मम्मी आहे ती.
हा
हा झाला किर,
एवढी देख ना फुटू खिचल.
हा झालं.
ए गुळ वर खासा छोरा रो.
हाय
गोल्या इकडे ये, गोल्या गोल्या दे ग त्यांना.
हाय कर
त्रिशा इकडे ये.
आम्ही तसंच उठून आलो.
खाय कर.
ऊपर
तिरीच्या गाडी चिटक
तो झोपला होता, त्याला बरोबर माहिती झालंय कॅमेरा. हा इकडे बघा काय सगळ्यांनी असाच फोटो काढूयात आपण वॉलपेपर
त्रिशी एवढा आबा
आबा आजीन तीन तीन जण डगर
साठी.
मम्मी का थांब
पूजा इकडे समोर बघ.
गीस थांब थांब नाही आजीन का आपण डगर गीच
अगं थांब ना, आपण फोटो तर घेऊ दे मला याला थंबनेल साठी.
एवढी कर मी का हा उद्या.
आपण आपण माहिली छेनी ने सभ्याना
समिती बाळ तिसरा
थोडं तिकडे उभं
पसारो तो जमन पूजा
नंबर रे पूजा माहिती उंच अधिकारी मैसा केव्हा.
बस
बहीण के की काय गाव सांगितले.
<clears throat> अं, माझ्या लग्नात होता ह्यो एवढासा पिल्ला, आता वाढलाय असा माझ्या पक्षा पण वरी चाललाय आता.
एवढं देख, एवढं देख.
उंचीच्या उंची वाढायली त्याची जास्तच. कुठे कमी कस काय दिसायला लागल्यात पब्लिक?
ये विद्याला भराव कोणी काय को.
विद्या आता भरलंय की.
आय ये ज्या विद्या तार
ए बस बस.
हा, चल चल.
बस बस.
भरलंय का?
यो ये तर फोटो खिचवून सुद्धा.
तो काढ की रे फोटो.
वर काढून घ्या अगोदर.
का याचा नको.
बाबा बाबाजी.
बारक्या मिवणीचं आणि त्या आर्यनचं जमत नाही, दोघं नुसतं भांडणं करतात ते.
बरा जगाडच करतोय का?
मम्मी खिचत केलं तो यार खतम.
तो म्हणतोय मी हिचं नाही काढणार फोटो म्हणून आर्यन बाजूला मोबाईल घेऊन बसतोय खाली.
एवढं देख नाही बाई.
ना वर हे एवढं देख हो.
आता म्हणतोय इकडं बघ म्हणून काढलं ते ना.
हा, एवढं देख.
चिमण्या
बाबा गळा कंजाल
कळसन का मार कुठं आहोत काय लोक मार आहोत काय कळसन मन.
हा चल चल की. आत्या कशी आहे म्हणावं.
बाहेर निघाले.
हम्म. हे काय काय
हा बरे आहे का?
गोगली रे गोगली धासला.
गोगली गोगली.
हॅपी दशेरा.
पूजा कर हाय नुकल.
त्रिशा दो ताट.
तिशा हाय नु.
हाय त्रिशा कना ये त्रिशा
याडी आय येरी सारिका सारिका.
इकडं कॅमेराच केला नव्हता तर इकडं कसा फोटो येईल? तुम्ही म्हणताय माझा दिसतच नाही.
आता काय तिरशी घे बाबा, राहू दे, बारकी छोटी घे.
आपण खेत नाही हा त्रिशा आहे तार फोटो एवढं देख.
बघा सातवा म्हणजे सात जणी केला त्यांनी. आपली त्रिशा एक सातवी.
आय फोटो
वर हातच पोचते.
<laughs> हात ती बारकी आहे ना रे, हात कसं पोहोचणार
त्रिशा
चालेल मग ना बाबा.
बरं?
काय फोटो खिच देणे.
अरे आपलं मारा राणी माहिती पटवून
मग पुढे असणार इरा
हो द्या नको.
एवढी त्रिशा
सकर में लाई.
फोटो करून करणार काढ करणार काढी कोणती
एवढा वाला होणार.
नाही ते मग फोटो.
त्रिशा एवढं खाया नाही त्रिशा.
चावळ गाडी पण फेक.
आता अशा जावा ना आपल्या सगळ्या गाड्यांना तिकडे एक एक
त्रिशा.
उद्या कसा कसा
एक एक टिळा लावा कुकूचा असाच.
हा पकड ताट पकड.
गिरा
बापरे, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हे इथं ट्रॅक्टर दस गिलास लासाने मम्मी आता पाणी दिया.
हात पुढे.
गाडीचा हॅपी बर्थडे आहे का?
त्रिशा त्रिशा अरे त्रिशा तार फोटो काय ना काय पण त्रिशा
अरे कुठं ग्लास ला नाही नारा पुढा.
चल की सागर तिकडं
हा उवडी
आपल्या गाडीला लावा आता इकडल्या सगळ्या.
दस ग्लास ला नारा पडकून ग्लास ला.
अगं मग झालाच व्हिडिओ मोठा नाव.
एवढी बॅटरी इतनी नारा.
ए तो टॉर्च चालू कर ना आर्यन, तुझ्याजवळ मोबाईल कुठं? आर्यन आर्यन आर्यन
बारक्या काम आहे.
आर्यन मोबाईल दे, टॉर्च चालू कर रे रोहन.
नामे पर दिखाई नाही.
म्हणजे ग- एक एक गा ह्या राहिल्या ना गाडी इकडं चालू केलंय पूजा कराया, पण माझा व्हिडिओ होतोय मोठा.
ती हाड पूजा कर ना काय पूजा
कोणी नारा पडे देना पण
<laughs> विद्या काय एकदम डायरेक्ट सगळीकडं पहिला टिळा लावते कुंकूचा.
रोहन
इकडं ब्लॅक अँड व्हाईट दिसायला लागलं सगळं आता.
अरे हाय हानू काढू.
काय नाही दिसत आता. चला जाऊ द्या, भेटू परत दुसऱ्या एका नवीन व्हिडिओ मध्ये.
बाय.
ट्रॅक्टर
गोले गोल्या गोल्याला दाखव.
सर्वांना.
गोल्या हाय कर. <laughs> त्याला लय आवडतंय व्हिडिओ.
असं का
अरे टॉप कर ट्रॅक्टर आहे पण पूजा करेस नी.
मग करा की, चालूच आहे की.
हमने वो टॉप.
इकडं काय झालंय, दिसाना गेलंय. आता त्यानं म्हणलं त्याला ट्रॅक्टरच ते चालू कर उजेड, म्हणजे जरा दिसल. पण आवाज काय आता गर्र गर्र होत असेल. तर ह्या हाय त्या
मला नाही परत एवढी का लाग एवढी एवढी नाही काय घ्यावा आता तांदूळ त्याने कपाळीला कुंकू लावायला विचारलं.
काय ग विद्या, टिळा होय लाव की मग. एक मला पण लावलंय आता कोणी तर आणून कपाळाला टिळा. विद्या जाऊन सागरला टिळा लावायला असा. सागर लाजायला लागलाय आम्हाला बघून. मग
काय माझ्या
ते मोल्या जावं ना हो गाडी हातरा लागला
<laughs>
बोलेरो का मोलेरो मला.
सरळ आता दुसरीचा नंबर लागू दे.
हा बाई कुठे या
ते चला, आ दहा साडे दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला माझा. उरका उरका.
पहिला पूजा कर.
हाय हाय बाय बाय.
असं असंच करतो.
आय गाडी
बघ असा फोटो फोटो हवा का असा, म्हणजे थंबनेलला टाकण्यासाठी. सासरा तिकडे लांब जाऊन बसलाय म्हणताय मामा मला आता कळते की म्हणे मी व्हिडिओत येतोय का नाही. आता इथं असला की दिसेल ना व्हिडिओ.
आम्हाला
येत इथूनच बघ. मग नाही का सगळ्या दिसत्यात बघ.
मामी नानी येऊ दे.
मग काय ते मग बोलते.
अरे येऊ दे तर.
तू तिथून काढतोय का रे फोटो? थांबा. हा
आहे का इथं?
हा हानू असंच मार.
मार परवा जावायचं.
<laughs>
उना
पूजा करत
आपण खानदानी काळे.
उना
माझा व्हिडिओ चालू आहे, फोटो नाही रे.
बॅटरी चालू कर.
काय?
देखो ना मारो.
हाय तुझ्या मार माझं
थांब रे. नाही येऊ.
अरे सागर, एक यातनं फोटो काढ तिथून. एक पकड, आडवा काढ बघ, आडवा मोबाईल करून त्याच्याकडे दे.
मग मग काय तुझं?
पण आडवा काढ असा एक, ते दे ना मोबाईल त्याच्याकडे.
ए, अंग देखो ना, अंग फोटो काढ रे.
मामा समजा कुठे कुठे मामा कुठे?
अरे त्याच्याकडे मोबाईल दे ना रोहन.
अरे एक बार फोटो देखो एवढे.
हा
ए तार मुंडो काय यार तुम्ही अंग आहे तो काय ह्याचा?
काय बरं
काढला काय रोहन?
काय गाव
चला व्हिडिओ साठी बाय. फोटो काढतो आता आम्ही, बाय.